सांग बाई, चालल्या गेल्या बाई पोरी. हा त्या वचक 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 करत राहतात. काय बाई, किती समजलं बाई मंदाले श्वेताले की बाई चांगली राय ओ चांगली राय, उतरशील हा नदीतून उतरशील भाऊ भाऊजाईच्या, ऐकतच नाही. हा या घोड्यासारख्या तनातन तनातन उडतात. आता पोराकडून बोलू का पोरीकडून? हा हाय त्या वात्रट स्वभावानं वात्रट आहेत माया पोरी. आता कसं आहे बाई, मायचं काळीज आहे ना, दुखतेच. हा आता त्या सुनायले म्हणून काय फायदा आहे? आता अशा वचक वचक करतात या म्हणून मग न आहे ना. हा पण जगाच्या पाठीवर माय सुनान माय पोरं चांगले आहेत. माय पोरी आता आहेत बदमाश, हा लय अज्जत आहेत त्या. पण आता मायचं मन आहे असं वाटतं सुधरीनच सुधरीनच सुधरीनच, पण त्या काही सुधरतच नाहीत बिचाऱ्या. किती समजलं की बाई मायबाप की जन्माले पुरत नसतात व बाई, भाऊ भाऊजाई संग संबंध चांगले ठेव. अव 2 दिवस जागा पाहिजे व बाई, बाई जातीला याले. हा माहेर पाहिजे, शेवट लोक पाहिजे माहेर. पण नाहीच ना, कशा काय आहेत बापा, कोण्या देवानं घडवल्या काय माहीत. चांगली साजरी आली असती, चांगलं भावाला कुकू लावलं असतं, हा खुशी खुशी राहिली असती, खुशी खुशी बिदा झाली असती. पण भांडणं करून राहते, भांडणं करून गेली. काय गरज, पहिलेच म्हणा चांगली राय चांगली राय.
काय झालं? हं? काय झालं? काऊन रडून राहिली तू? काय झालं? झालं काय?
रडून रडून काय, असंच डोळ्यात पाणी आलं. आता मंदा श्वेता गेल्या, तुम्ही दुकानात होते, तुमच्याशी बोलल्या गेल्या की नाही जाता जाता?
गेल्या काय? काही गेल्या? मला माहिती नाही बा, मी तर बाहेर बसलो होतो बा, मला दिसले नाही ते. म्हणजे अचानक कशा काय गेल्या? काय काय कोणी काय घ्यायला आलं का? पाहुणे कोणी आलं का घ्यायला? पण मला बोलावलं नाही तुम्ही गेल्या तिथं?
अरे बापा, काही बोलावू तुम्हाला, काहीच नाही. ते छाया तिचं काय माहीत काय झालं बापा. ते गोपाल आला राग. आता येईन नाही काय, छायाला वाजूटी म्हटलं तिनं मंदानं. हा तुमचा पट्टा सुटलाय सुटतेच मंदीच्या, माहीत नाही काय? आता तुम्हीच सांगा, सोबला का मंदीला असं बोललं माझोटी भाऊ जाईले? म्हणजे गोपालनं ऐकलं ऐकलं तर मग त्याची त्या पायातल्या मस्तकात गेली. तो म्हणे आता आता सटकन निघा म्हणे घराच्या बाहेर, बॅगा भरा निघा म्हणे. मग काय केलं मग ते तर म्हणे नेऊन देतो म्हणे बस स्टँड लोक म्हणे. हा भांडणं करता म्हणे, आले की भांडणं करता म्हणे, चांगला राहत ना म्हणे, याला काही बोलता त्याला काही बोलता म्हणे, कुठं लोक सैन करू म्हणे आम्ही, नेऊन देतो म्हणे बस स्टँड लोक. तर त्या दोघी म्हणे नाही म्हणे नाही, आम्ही जातो म्हणे आमच्या मनानं, आम्हाला बाय आहेत म्हणे. अशा मजेत आहेत ते. मला तुमच्याशी बोललेच का जाता जाता?
नाही बा, माझ्या काही बोलल्या नाहीत. बरोबर आहे ना. आता काय किती समजवलं त्या मंदाले? हा हे काय शब्द आहेत का बोलायचे? वांजोटी भाऊजीले कोणी वांजोटी म्हणते काय? स्वतःच्या भाऊजीले भावाले? हा जशी का म्हातारी झाली का ते लेकरू होणारच नाही का तिले? हा असे अपशब्द काढावं का तोंडातून आपल्या स्वतःच्या तोंडातून काढावं काय? काही बोलत राहते. बरोबर आहे ना, कुठलं सहन करतील ते पोरं? तू नको रडत जाऊ, तू नको रडू. हा पाय, काही गरज नाही दुःख मानून घ्यायची. जसं आहे तसं आहे, ज्याचं त्याच्या पुढे होणार आहे, समजलं का? ज्याचे कर्म त्याच्यासोबत जाणार आहेत. तू नको दुःख टेन्शन घेऊ, समजलं ना? ते सुधरत नाही घरी, ते दांगडा करून राहिली, इथे झाल्यावर तीच करते. काय कुठलं सहन करतो? आपल्याला या पोराच्या हाताखाली राहणं आहे, समजलं ना? आणि आपले पोरं चांगले बी आहेत, असे कुकडे वातरीन तर कसे काय सहन करतील ते?
हो ना, तेच ना. आता सांगा, आता किती समजलं मंदिरे भाऊजाई संग चांगली राय पण नाही ना. आणि तिसरी ती याचीच आहे. हा, आणि का होतं बाबा, किशोर येऊन राहिला ना आज, आला नाही अजून. लय वेळची वाट पडली मी त्याची.
येईन ना, येईन येईन येईन. आता काय काय, गाडीवर येते तो येते. काय जसं अंग टाकतो मी, हा अंग टाकतो म्हटलं जरासं, आला कधी तर मग उठतो मला.
हो टाका मग, जा अंग टाका जरासं. दुकानात कोण नाही तर गोपाल आहे काय?
हो तो आहे आता, तोच म्हणे बाबा जा म्हणे, होय, आराम करा म्हणे जरासा. म्हटलं बरं, म्हटलं जातो म्हटलं मग.
आता काही फोन नाही करतील दोघी बहिणी, भले टरेल आहेत ना, फोन नाही करतील. हा आता पोरस कायचे लावतात फोन? असं केल्यावर नजरेून उतरले ना, भावाच्या मनातून उतरली ना, पोरी लावत नाहीत आता. माबाशी काही मला काही समजत नाही त्या फोनातलं. काय कोण जाऊ दे, काय करू आता मी? हा ते लावते मी त्याला म्हटलं तर. असं असं केल्यावर कोणाचे मन उतरते ना. चांगला खुशी खुशी गेला असतं तर मग होते असं भांडणं करून जातात. किती समजा.
आई.
कमाय हो. आला का बाबू? हा किती वेळची वाट पाहू राहिली बाबा राजा तुई. गाडी घेऊन आला अशी?
हो मग काय नाही येत होतं, गाडी घेऊन नाही तर काय नाही येऊ मग.
हो गाडीनं येतो तू, माहित आहे ना, बरोबर आहे. काय एसटी नाही येतं का तू? गाडीनं येतं.
आई मला दिवसभर गाडीवरच फिरायला लागते ना आई. हा मग गाडीवरच येत ना मी, काय बोलून राहिली.
हो बाबा, हो हो बरं आला बस. अन छाया प्रियंका निजल्या असतील, ते अंग टाकलं असेल ते ना. काय जेवतं काय? का जेवण करून आला?
नाही मी जेवण करून कसं काय येऊ, मला इकडे यायचं तुम्ही डबा कॅन्सल केला आज मेसचा, मी जेवण नाही केलं मी. दे ना वाढून दे ना.
बरं जेव मग, आणतो वाढून बस.
कायची केली भाजी, कायची केली?
बरं केलं बाबा वांग्याचं.
काय होते भरीत भरीत करतो उठले का असं भरीत केलं काय, मला नाही आवडत ते भरीत. जाऊ दे, मी जेवतोच नाही आता, संध्याकाळी जेवीन मी. संध्याकाळी चांगली भाजी करायला तो दिली मसाल्याची.
पाय कसं आहे तो त्या म्हणाला बापा, भूक लागली नाही का तुले? हा काही बोलू नको तुला खायला.
नाही हो, आता काही नको बोलू, आता खाईन तर मग संध्याकाळी भूक लागली नाही, चांगली चांगली भाजी करायला लावतो आणि चांगला जेवतो मग. मग किती दिवसाला बाबा घरी जेवतो मी, आणि मेस खाऊ खाऊ जरा बो झालं मेसचं खाऊ खाऊ मी. काय बाबा त्या पांचट पांचट भाज्या लाईन लाईन पोळ्या, भूकही होत नाही मी.
पाय रे बाबू, आता मेस तसंच मेसचं तसंच असते बाबू जेवण ना, तसंच असते मेसचं. काय आता मग.
आई कुठे गेली बाई दीदी, कुठे गेली मंदा दीदी, श्वेता दीदी?
ते गेल्या बाबू घरी द्यायच्या.
उरे कधी गेल्या? हा काही फोन नाही काही नाही, काही स्टेटस नाही बा दीदीचं. नाही तर स्टेटस असते बा तिचं, कुठे जायचं असलं यायचं असलं की. कशी अचानक कशी काय गेली, कधी गेली?
आजच गेली बाबू, आजच गेली, एक दीड घंटा हल्ला जाऊन. अरे किशोर फोन लावर, पोचली का तर?
एकटी गेली की पाहुणे होते?
नाही एकट्याच गेल्या बापू त्या, किटकिट किटकिट केली गोपाल सांगून गेल्या. लाव ना फोन, लावून त्या पोचली का फोन लाव.
हाय घरी पोहोचतो ते पहिले घरी, मग लावतो फोन मी. तू नको घेऊ टेन्शन, पोचतात त्याबरोबर, त्या कावळा आहेत का लहान आहेत काय, पोचतात त्याबरोबर, टेन्शन नको घेऊ. आई जसं आराम करतो मी. हा
हो जाय कर बापा, आराम कर जाय.
काय माय, फोन बी नाही लावत पोरी. हाय रे म्हटलं लाव रे, हाय लावत नाही. हा गेल्या सांगा आता. फोन तर लावतच नाही त्या, फोन तर लावतच नाही. पण कसं समजत नाही माय त्याले की का मायचं मन दुखते हो माय. हा आईले किती काळजी वाटते. लेकरं कशी असले तरी मायले गोडच असतात ना, कशी असले तरी मायले गोडच असतात. असं वाटते नाही बापा. हा मायबाप टाकू देतच नाहीत लेकराले, लेकरं तरी टाकून देतात मायबापाले, पण मायबाप नाही टाकून देत लेकराले. कशी असत ना, पण तरी त्याने जन्म दिला असते की नाही, त्याची ओढच राहते. हाय त्या वातरट. पण आता मायचं मन आहे ना, मला राहून राहून मनात येते माय बाई पोचल्या असतील का हो, लहान लहान लेकरं आहेत संग कसं माय. सांगा आता थोड्या वेळानं लावायला लाईन बाई मी किशोरले म्हणा लागेल मला ते, बाकी तर काही कोणी लावणार नाही, हाच लाईन. हॅलो. आई <laughs> काय करून राहिली? झालं का जेवण झालं? हो झालं माय जेवण झालं. तुझं झालं का? हो काय? हो बसली होती. काय गेल्या का त्या नंदा की आहेत? गेल्या. <laughs> गेल्या तर कशा गेल्या माहिती आहे काय? मनान थोडी गेल्या. यांना मेक केलं म्हणजे डायरेक्ट म्हटलं यांना, जा निघा म्हणे माझ्या घरातून म्हणे, बरा म्हणे तुमच्या बॅगान जा म्हणे. असं म्हटलं म्हणून मग गेल्या राग राग. ओ my हुड बापा, कशी हो? हं? असं म्हटलं जावई मला, जा निघा माझ्या घरातून. हे असं बरोबर नाही म्हणे प्रियंका. हां असं नाही म्हणा लागत. असं काय केलं ते? असं घरातून काढून देतात का बहिणीले? असं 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 बोलतात काय रागा राग बहिणीले? हां दिवाळीला आल्या, माहेरपणाला आल्या लेकी बाई, तसं बोलतात काय? काही बी आपलं शोभलं नाही जावई बोले. आई तुला माहीतच नाही काहून तसं म्हटलं त्यांनी. तुम्ही छात्याला वांजोटी म्हटलं, म्हटलं त्यांनी छात्याला वांजोटी म्हटलं, शोभलं त्याला वांजोटी म्हणणं. आणि तुला माहिती आहे का ते वांजोटी म्हटलं मग छाती रडायला लागल्या. मग त्यांना ऐकलं, त्यांना ऐकलं, मग त्यांना डायरेक्ट म्हटलं हेंगा म्हणे आता, कारण की आल्यापासून पोर आली तमाशे बहिणीची ते म्हणत नाहीत माणसं, पण माणसं मनात दिसून येते, माणसं मनात सगळं समजते ना. निघा म्हणे. मग निघाला तर माहिती आहे का तुला काय केलं त्या दोघी बहिणीने तर? सरळ सरळ नाही गेल्या, हे म्हणे सोडून देतो म्हणे बस स्टँडपर्यंत. तर बाहेर गेल्या आणि बाहेर पूर्ण गल्ली जमा केली म्हटलं, पूर्ण गल्ली लोक गोळा केले. बाहेरले सांगत होते म्हणे की असे आहेत माझे भाऊजाई आहेत, तसे आहेत माझे भाऊजाई आहेत, असे आहेत माझे भाऊ, तसे आहेत माझे भाऊ, आणि माझे मायबाप असे आहे, आणि आम्ही सावत्रासारखे व्यवहार करतात आमच्यासोबत, कामं करून घेतात. म्हटलं मी बाहेर निघाली म्हटलं संध्याकाळी, तर मला डायरेक्ट म्हटलं ते गीता काकून म्हणे, का म्हणे नंदाला हाकलून दिलं का म्हणे. अशी म्हणे मग ते गीता काकू, सांग बरं मग आता. आणि तू म्हणतो की असं तर म्हणा लागत, त्याच लायकीच्या आहेत ना, त्याच लायकीच्या आहेत त्या, जे झालं ते सगळं बरोबर झालं. असं आहे ते नाही. हा आहेतच त्या वरचढ आहेत त्या, बोलायला वरचढ आहेत त्या. पण आता जाऊ दे, तू नको नांदी लागत जाऊ, वाईट होतं तूच मग. आहेत तर आहेत, जसे आहेत तसे आहेत मग. आता त्या कोणत्या रोज रोज त्या घरी हां असं वरचढ बोलत नको जात जाऊ, मन दुखते द्यायचं. जाऊ दे, जसं का आवरत द्या गोपाल आवरत जाय, एवढं नका बोलत जाऊ म्हणा पाहुणे म्हणा, बहिणी आहेत त्या, एवढं नाही बोलायचं. जाऊ दे आता, काही लांबण लावू नको त्या गोष्टीचं, त्या सासूबाईला वाईट वाटेल ना आता. असं आहे ना मग ते, म्हणून जाऊ दे, काहीच नाही लांबण लावत मी, जाऊ दे. ठीक आहे मग ठेवतो मग, आहे ना, थोडंसं आराम करतो मी, तूही आराम कर.
गेले बापा आता. किती हलकं हलकं वाटू राहिलो. जोपर्यंत होते दोघी बहिणी तोपर्यंत असं वाटलं डोक्यावर काही ओझंच ठेवलेलं आहे काय माझ्या कोण. बरं झालं त्याच्या चालल्या गेले. काही काय होईना, कोणी कारणानं काही होईना, पण गेल्या. जातच नव्हते. जातच नाही म्हणे, इथंच थांबतो म्हणे. बरं झालं बापा आता. औ औ, काय हो? हां, काय पाहिजे होतं? काय काय बोलून राहिले? काय पाहिजे होतं? काय पाहिजे? काय चहा करू का तुमच्यासाठी? हां, अहो, मी तुमच्याशी बोलून राहिली म्हटलं. काय झालं म्हटलं? एवढं कोण तोंड फुगलं म्हटलं तुमचं? बहीण गेली म्हणून तोंड फुगलं काय? म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे की मच्छाने गेली का तुमची बहीण? तुम्ही तुमच्या बहिणीला बोलले हो. माझ्यासोबत कशाला बोला करून राहिले?
हे पाय, सध्या मी म्हणत नाहीये बोलायची. मला मला काही हिसं झालं तुम्ही घरी. तू तुझं काम कर, जाऊन तू आराम कर ना. तुला कोणतं काम आहे नाही तरी तुला अडचण होत जाय ना बहिणीची. माझ्या बहिणी होत्या तर तुला तर वाटते कधी जातात कधी नाही असं वाटत आहे तुला. आता काय हे करून राहिली तू?
अरे अरे अरे, उलटच उलटच आहे आता. हा, मी मी काय माझं कशातच काही नव्हतं. हेच बोलले आणि हेच आता आपल्यावर तोंड फुगून राहिले. बहीण गेली म्हणून तोंड फुगले यांचं. माझ्याशीच नाही बोलून राहिले. वा रे वा, जगाची रीत काय कशी आहे. छाती बरोबर म्हणे. खरंच आहे, यांची हे एकच होणार आहे शेवटी.